नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. देवी लक्ष्मी धनाची देवता म्हणून ओळखली जाते. असे म्हणतात की ज्याच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याला आर्थिक अडचणींचा, चणचणीचा कोणताही सामना करावा लागत नाही. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. कित्येक जण शुक्रवारी देवी लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी पूजा अर्चना करतात. यासाठी घरात देवी लक्ष्मीचा फोटो किंवा गजलक्ष्मीचा फोटो ठेवण्यात येतो. पण गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवावा की नाही याबाबत अनेक जणांमध्ये संभ्रम पाहायला मिळतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवावा का. मित्रो, गजलक्ष्मी ही ऐरावत हत्तीवर स्वार असते, तर हत्ती मुखात कलश घेऊन उभा असतो. या स्वरूपातील लक्ष्मीला गजलक्ष्मी असे म्हटले जाते. तुम्ही घरात सुख शांती नांदण्यासाठी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहण्यासाठी देवी गजलक्ष्मीचा फोटो ठेवू शकता. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवणे शुभ मानले जाते. गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवल्याने घरातील कुटुंबियाची उन्नती होते. गजलक्ष्मीचा फोटो घरात ठेवल्याने घरात असणारी नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर सुरू होतो. मित्रो, तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव राहावा असे वाटत असेल तर घरात गजलक्ष्मीचा फोटो अवश्य लावावा, तसेच त्याची नियमित पूजासुद्धा करावी. वास्तुशास्त्रानुसार कधीही उभ्या असणाऱ्या लक्ष्मीचा फोटो मात्र घरात ठेवू नये, कारण ते अशुभ मानले जाते. मित्रो, गजलक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती घरात कायम ईशान्य दिशेला ठेवावी. जर तुम्हाला देवघरात मूर्ती किंवा फोटो ठेवायची असेल तर देवघराच्या उजव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. तर मित्रो, ही होती गजलक्ष्मीचा फोटो मूर्ती घरात ठेवावी की नाही याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.